माझ्या शेटजींची मुलगी दिसायला खूप सुंदर होती. पण मध्यरात्री तिच्या रूममधून कसला तरी आवाज यायचा. मी रोज तो आवाज ऐकायचो. त्यामुळे मला तर रात्रभर झोप येत नसायची. म्हणून मी एके दिवशी तिच्या रूममध्ये गेलो आणि पाहिले तेव्हा मला चक्कर आली. तिने पांघरून घेतलेलं होतं आणि तिच्या पांघरुणामध्ये काहीतरी जोरजोराने हलत होतं. अचानकच लांबलचक सगळ्या रूममध्ये. मी खूप मोठ्या बंगल्यामध्ये नोकर म्हणून काम करतो आहे. माझं नाव राजू. मी खूपच लहानशा खेड्यागावातून शहरात आलो होतो. आमच्या गावामध्ये शेतीशिवाय दुसरे कोणतेच काम नव्हते, म्हणून मी शहरामध्ये काम शोधण्यासाठी आलो होतो. महिनाभर शहरामध्ये इकडे तिकडे फिरून माझे खूप हाल झाले होते. पण एका चांगल्या व्यक्तीने मला त्यांच्या बंगल्यावर कामाला ठेवले. त्यांचं नाव महेश शेठ आहे. शहरात त्यांची खूप मोठी सोन्याचे दुकान आहे. पण महेश शेठला फक्त एकच मुलगी आहे. ती देखील त्यांना लग्नाच्या 15 वर्षानंतर झालेली होती. महेश शेठजवळ सर्व काही आहे, पण त्यांना मुलाचे सुख नाही. शेठ तर आपल्या मुलीलाच मुलगा म्हणतो आणि तिचे चांगल्या प्रकारे संगोपन करतात. शेठची मुलगी रीना विदेशात शिकण्यासाठी असते. आता तिचं शेवटचं वर्ष चालू आहे. माझे शेठ स्वभावाने खूपच चांगले आहेत. इतर नोकरांपेक्षा जास्त त्यांनी मला पगार देऊ केला होता. मी त्यांचा सर्वात आवडता नोकर होतो, म्हणून घरात फिरण्यासाठी मला कुठेच बंदी नव्हती. मी तर मालकीनबाईंच्या रूममध्ये देखील जात होतो, तरी मला त्या काही म्हणत नसायच्या. शेठ आणि मालकीनबाईंच्या तोंडात सारखं माझंच नाव असायचं. काही पण आणायचं असेल किंवा नसेल तरीसुद्धा दोघेही राजू राजू करायचे. मालकीनबाईमुळंच मला खूप मोठा आधार मिळाला होता. त्यांनी माझ्या 4 बहिणींचे लग्न मोफत लावून दिले होते, म्हणून त्यांचे माझ्यावर खूप उपकार होते. एवढेच नाही तर माझ्या वडिलांच्या ऑपरेशनसाठी महेश शेठ यांनी खूप खर्च केला होता. ते दोघेही मला कधीच परकं समजत नव्हते. मी जरी त्यांच्या घरचा नोकर असलो तरी ते मला घरच्यासारखं समजायचे. असेच माझे दिवस जात होते. दर महिन्याला मी माझ्या आईवडिलांना भरपूर पैसा पाठवत होतो. एके दिवशी मी मार्केटमधून काही किराणा वस्तू खरेदी करून बंगल्यावर आलो, तेव्हा शेठ आणि मालकीनबाई खूप आनंदात होते. तेवढ्यात महेश शेठ मला म्हणाले की, राजू लवकर ड्रायव्हर बरोबर जा. आज माझी मुलगी रीना तिचं शिक्षण पूर्ण करून अमेरिकेहून परत येत आहे. तिला तू व्यवस्थित घरी घेऊन ये. मालकीनबाईच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला सुद्धा खूप बरं वाटलं. लगेचच मी ड्रायव्हर बरोबर गेलो. पण आमच्या आधीच रीना अर्धा तास झालं एअरपोर्टवर येऊन थांबलेली होती. मी तिला ओळखत नव्हतो, पण आमचा ड्रायव्हर तिला ओळखत होता. खरंच महेश शेठची मुलगी दिसायला खूपच सुंदर होती. शरीराने उंचीपुरी, अंगात भरलेली. तिचे डोळे तर निळे होते. रंग तर खूप गोरापान दुधासारखा होता. तिला पाहून माझे डोळे दिपून गेले. आजपर्यंत मी एवढी सुंदर मुलगी कधीच पाहिली नव्हती. अर्धा तास प्रवास करून मी रीनाला घेऊन बंगल्यावर पोहोचलो. मुलीला पाहताच शेठ आणि मालकीनबाई खूप आनंदित झाले. दोघांनाही रीनाने मिठी मारली.
जवळजवळ 5 वर्षांनी रीना घरी आली होती. मला असं समजलं होतं की रीना आता इथेच राहणार होती. इथेच राहून ती घरीच पुढचं ऑनलाईन शिक्षण घेणार होती. दिवसभर शेठ दुकानातच असायचे. रात्री 9 वाजता घरी यायचे. तेव्हा आम्ही सर्वजण एकत्र जेवण करत होतो. पण मला असं जाणवलं की रीनाला मी त्यांच्याबरोबर जेवण केलेलं आवडत नव्हतं, असं मला तिच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. मला थोडं वाईट वाटलं, पण मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. जेवण करून रात्री अंथरुणावर पडल्यानंतर मला रीनाचा चेहरा आठवू लागला. मला वाटत होतं की का बरं ती माझ्याविषयी असं वागत असेल. बहुतेक तिला मी गरीब आहे म्हणून त्यांच्याबरोबर जेवण केलेलं चालत नसेल, असंच मी विचार करत होतो. रात्रीचे 2 वाजले होते. मी मोठ्या हॉलमध्ये झोपलेलो असायचो, कारण मला रात्री बंगल्याची राखण देखील करावी लागत होती. तसं बाहेर 2 चौकीदार देखील होते. तेव्हा मला रात्री अचानक वेगळाच आवाज येऊ लागला. यापूर्वी असा आवाज मी कधीच ऐकला नव्हता. कोणीतरी हळूहळू ओरडत होतं किंवा आनंदात हसत होतं, असंच काहीतरी आवाज होता. मी गावातला असल्यामुळे मला भीती वाटली. मला वाटलं की काही बाधा तर नाही ना. मग मी जरा लक्षपूर्वक तो आवाज ऐकू लागलो. तो आवाज तर रीनाच्या रूममधून आल्यासारखा वाटत होता. जवळजवळ 10 मिनिटं झालं तो आवाज येत होता. म्हणून मी हळूहळू रीनाच्या रूमकडे जाऊ लागलो. जसं जसं मी रीनाच्या रूमकडे जात होतो तसा तसा तो आवाज खूपच मोठा येऊ लागला होता. जसं काय रीनाला काहीतरी खूप टोचत असेल असा तो आवाज होता. अचानक मला कोणाच्या तरी बुटाचा आवाज आला, म्हणून मी लवकरच तेथून पळालो आणि भिंतीच्या बाजूला लपलो. मला वाटलं कोण आहे, पण ते महेश शेठ होते. रात्री उठून 2-3 वेळेस महेश शेठ बाथरूमला जायचे. मग मी गपचीप जाऊन माझ्या रूममध्ये झोपलो. मला वाटलं की परत महेश शेठला माझ्यावर गैरसमज व्हायचा, पण मला सकाळपर्यंत कसली झोप आली नाही. मला कळत नव्हतं की रीना रूममध्ये का ओरडत होती. असं काय तिला रूममध्ये होत होतं त्यामुळे तिला दुखत असावं आणि तिच्या तोंडातून तो विचित्र आवाज निघत असावा. थोड्या वेळाने मी दूध आणण्यासाठी मळ्यावर गेलो. महेश शेठचा खूप मोठा मळा होता. तेथेच त्यांची दुभती जनावरे देखील होती. सकाळच्या 9 वाजलेल्या होत्या. स्वयंपाक करणाऱ्या बाया आल्या होत्या. बंगल्यावर 2 बाया नेहमी स्वयंपाक करण्यासाठी येत होत्या. मी हॉलची चांगली सफाई केली. तेवढ्यात मला रीनाचा दरवाजा उघडलेला दिसला. आतमधून रीना टी शर्ट आणि नाईट पॅन्ट घालून निघालेली दिसली. रीनाने वर हात करून जांभळी दिली. मी तर एकटक पाहत होतो. तेव्हा तिचा टी शर्ट एवढा वर झाला होता की मला तर तिची अर्धी छाती दिसली. मी तर पहिल्यांदाच एका तरुण मुलीची एवढी मोठी अवाढव्य छाती पाहिली होती. मला तर अर्धा तास काहीच सुधारलं नाही. त्यातच तिचा गोरापान रंग मला तर भुरळ पाडत होता. असेच 2-4 दिवस निघून गेले. महेश शेठ आणि मालकीनबाई जवळच्याच पाहुण्यांच्या लग्नात गेले होते. त्या रात्री फक्त मी आणि रीनाच एवढ्या मोठ्या बंगल्यावर होतो. रीना माझ्याबरोबर कधीच जेवण करायला बसत नव्हती. ती बाहेरूनच मैत्रिणीबरोबर जेवण करून उशिरा रात्री 11 वाजता बंगल्यावर आली होती.
तसं मला शेटजींनी सांगून ठेवलं होतं, रीना आल्याशिवाय तू झोपू नको म्हणून. रीना विदेशातून शिकून आलेली होती, तिला तर तिकडचे संस्कार होते. मला रीनाने खूप कमी कपडे घातलेले आवडले नाहीत, पण मी काहीच बोलू शकत नव्हतो. माझा तिच्यावर काही अधिकार नव्हता. त्याच रात्री मी गाढ झोपेत असताना मला तर खूपच मोठमोठे आवाज येऊ लागले. ते आवाज मला स्पष्ट ऐकू येत होते. रीनाच ओरडत होती, पण ती जरा दबक्या आवाजात ओरडत होती. बंगल्यावर कोणीच नसल्यामुळे मी बिनधास्तपणे रीनाच्या रूमकडे गेलो. दरवाजाला कान लावून पाहिलं, खरंच आतमधून रीना खूपच ओरडत होती. पण मी दरवाजा वाजवू शकत नव्हतो. मला तर रीनावर शंका आली होती. मला वाटलं की आतमध्ये रीना तिच्या मित्राला घेऊन तर येत नसेल की काय. पण मी असं महेश शेठला स्पष्ट बोलू शकत नव्हतो. मला वाटत होतं की शेठ माझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाहीत. त्या दिवशी तर रात्रभर रीना ओरडून ओरडून गहाळ झाली होती. मला देखील तिच्या त्या आवाजामुळे रात्रभर झोप आलेली नव्हती. मग सकाळी लग्नावरून मालकीनबाई आणि शेठ घरी परतले. मी शेठजवळ गेलो, पण माझी रीनाविषयी काही बोलण्याची हिंमतच झाली नाही. असेच 10 ते 15 दिवस निघून गेले. मी देखील ही गोष्ट विसरण्याची सुरुवात केली. परत एके रात्री 2 वाजता रीनाच्या रूममधून अशाच प्रकारचा आवाज येऊ लागला. मला तर राहवलं नाही. मला याचा काहीतरी सोक्षमोक्ष लावायचा होता, कारण मी महेश शेठच्या येथे नोकरी करत होतो आणि माझे शेठ खूप चांगले होते. त्यांनी माझी वेळेवर खूप मदत केली होती. त्यांच्या उपकाराची परतफेड म्हणून तरी मला त्यांच्या मुलीला वाईट वागण्यापासून वाचवायला पाहिजे आहे, असं माझ्या मनात आलं आणि मी धावतच महेश शेठच्या रूमकडे गेलो. त्यांना झोपेतून उठवलं आणि त्यांना म्हणालो की शेठ, रीनाच्या रूममधून खूप विचित्र आवाज येत आहेत. मला वाटतं रीनाचं काही दुखत आहे की काय. तेवढ्यात मालकीनबाई म्हणाल्या, राजू अरे तिला काही हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम तर नाही ना झाला असल? मालकीनबाई असं बोलता शेठ आणि मी धावतच रीनाच्या रूमकडे गेलो. रीनाने दरवाजा आतमधून घट्ट बंद केलेला होता. मला वाटत होतं की आतमध्ये नक्की रीनाचा एखादा बॉयफ्रेंड निघेल, कारण मला आधी शंका होती, पण दरवाजा काही उघडत नव्हता. आम्हाला रीनाच्या रूमच्या बाहेर पाहून आमचा पाळलेला बंगल्यावरचा मोती देखील दरवाजा बाहेर येऊन भुंकू लागला. मला कळत नव्हतं की आमचा आवाज रीनाला का येत नव्हता. तेवढ्यात शेटजींनी चौकीदाराला बोलावले आणि दरवाजा तोडण्याचे सांगितले. चौकीदार दरवाजावर लाथा घालू लागला तेव्हा सगळेच आवाज बंद झाले आणि काही सेकंदातच दरवाजा मोडून खाली पडला. आम्ही सर्वजण रीनाच्या रूममध्ये गेलो. मी इकडे तिकडे पाहू लागलो. रीना तर मस्त गळ्यापर्यंत पांघरून घेऊन कॉटवर झोपलेली होती आणि आम्हाला म्हणत होती की हे काय आहे, तुम्ही वेडे झाला आहात का? मालकीनबाईंनी रीनाच्या कानातला हेडफोन काढला आणि म्हणाली की रीना हे काय आहे?
यामुळेच तर तुला आमचा आवाज येत नाही. रीना म्हणाली की पप्पा मम्मी, हे काय आहे? तुम्ही माझ्या रूमचा दरवाजा का मोडला आहे? मग महेश शेठ म्हणाले की आम्हाला तुझ्या रूममधून खूप विचित्र आवाज येत होता. मी तर चोहीकडे पाहिलं पण तिथे कोणीच दुसरा माणूस नव्हता. मला वाटलं की रीनाच्या पांघरुणामध्ये तिचा कोणी सडपातळ बॉयफ्रेंड तर लपलेला नसेल ना? मला तिच्या पोटाजवळ काहीतरी हलत आहे असं जाणवत होतं. मग रीना म्हणाली की मम्मी पप्पा, मला आराम करू द्या. हे काय आहे? मध्यरात्रीच तुम्ही मला परेशान करत आहात. तुम्ही आता तुमच्या रूममध्ये जाऊन झोपा. रीना असं बोलताच आमचा मोती टनाटन उड्या मारत आला आणि त्याने तोंडात धरून रीनाचे पांघरून ओढून काढले. ते दृश्य पाहताच चौकीदार तर रीनाच्या रूममधून पळून गेला. मालकीनबाईंनी तर तोंडावर हातच ठेवला. महेश शेठने तर डोळे झाकून घेतले होते, कारण रीनाच्या अंगावर तर एक इंच सुद्धा कापड शिल्लक नव्हते. रीना पूर्ण निर्वस्त्र होती. रीनाला असं पाहून तर माझे डोळे चक्रावून गेले होते. एवढी गोरीपान मुलगी मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच अशी पाहिली होती. अचानक रीनाच्या दोन्ही पायांच्या मधून काहीतरी लांबलचक टणकन उडाले आणि संपूर्ण रूममध्ये ते रबरसारखे टनाटन उड्या मारू लागले होते. हे असं विचित्र पाहून तर सर्वजण रीनाच्या रूममधून बाहेर पळत गेले. खूप मुश्किलीने मी ते लांबलचक पकडले तेव्हा मला सर्व काही समजलं. म्हणजे हे लांबलचक हलणारं इलेक्ट्रिक मऊ रबर होतं. आता मला चांगलं समजलं की रीना याचा काय उपयोग करत होती. माझ्या हातात ते लांबलचक पाहून रीना खूप लाजली. मग मी बाजूला पडलेलं ते पांघरून रीनाला घातलं आणि म्हणालो की रीना, घाबरू नकोस, मी आहे. मी याबद्दल कोणालाही काही सांगणार नाही. जेव्हा मी तिला असं म्हणत होतो तेव्हा ती एकटक माझ्याकडे पाहत होती. त्यानंतर मी त्या लांबलचक वस्तूचं बटन बंद केलं. बहुतेक ते बिघडलं होतं. थोड्या वेळाने सर्वजण आपापल्या रूममध्ये जाऊन झोपी गेले. सकाळी 11 वाजून गेले होते पण कोणीही झोपेतून उठलं नव्हतं. मी मार्केटमध्ये जाऊन भाजीपाला घेऊन आलो. पण आल्यावर एक विचित्र दृश्य पाहिलं. रीनाने केव्हाच सकाळी उठून सर्व स्वयंपाक करून ठेवला होता आणि ती माझ्या बसण्याच्या जागेजवळ खुर्ची टाकून बसली होती. सर्वजण जेवायला बसले. मीही बसलो, पण आज माझ्याजवळ रीना बसली होती आणि ती तिच्या मऊ आणि नाजूक पायांनी माझ्या पायांना सारखं खोड्या करत होती आणि हळूहळू माझ्याकडे पाहून हसत होती. जेवण झाल्यानंतर जेव्हा मी रीनाच्या प्लेटकडे पाहिले तेव्हा तिने प्लेटमध्ये I love you Raju असं लिहिलेलं होतं. ते पाहून तर मी वेडा झालो. रीनासारखी सुंदर मुलगी माझ्यावर प्रेम करू लागली होती. पण मी महेश शेठचा इमानदार नोकर होतो, म्हणून मी हे सर्व शेठजींना सांगितले. मला वाटलं शेठजी मला नोकरीवरून काढून टाकतील, पण तसं काही झालं नाही. त्यांनी माझं आणि रीनाचं धूमधडाक्यात लग्न लावून दिलं.
मित्रांनो, अशा पद्धतीने मला माझ्या स्वप्नांची परी भेटली आणि माझा संसार सुखाचा झाला. मी विचारसुद्धा केला नव्हता मला एवढी सुंदर आणि चांगली बायको भेटेल. तशी थोडी बिघडलेली होती ती, पण मी सरळ केली. मित्रांनो, पण रात्री जेवढा तमाशा झाला त्यानंतर रीनाला तिच्या आईवडिलांना काय बोलावं हे समजलं नव्हतं. परत त्यांचं घरात काय झालं ते मला माहीत नाही. मला तर शेठजी आणि मालकीनबाईंसमोर जाण्याची अजून देखील लाज वाटत आहे. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.